आनंदसागरात विद्यार्थ्यांचे अनोखे रक्षाबंधन. तासगाव तालुक्यातील चिंचणी येथील आनंदसागर पब्लिक स्कूल व सारथी गुरुकुल अकॅडमीतील विद्यार्थ्यांनी अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन सण साजरा केला. सारथी गुरुकुल अकॅडमीतील मुलांना आनंदसागर पब्लिक स्कूलमधील मुलींनी राखी बांधून रक्षाबंधनाचे महत्त्व पटवून दिले. राखी पौर्णिमा, रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या अतूट उत्कट प्रेमाचे प्रतीक म्हणून साजरा करतात. या दिवशी बहीण आपल्या भावाचा उत्कर्ष व्हावा व भावाने आपले रक्षण करावे ही या मागची मंगलमय मनोकामना असते. बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. बहीण भावाच्या या प्रेमाची जाणीव विद्यार्थ्यांमध्ये राहावी व पारंपरिक हिंदू सणाचे महत्त्व टिकावे यासाठी हा अनोखा रक्षाबंधन मुलींनी मुलांच्या हातात राखी बांधून औक्षण करून साजरा केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे संस्थापक सेवानिवृत्त विंग कमांडर संजय पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी प्रशालेच्या मुख्याध्यापिका अर्चना शिंदे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.